नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज मोड आलेल्या मसुरापासून रेसिपी बनवायची आहे. मोड आलेली कोणतेही कडधान्य प्रोटीनयुक्त असतात आणि आपल्या शरीरासाठी खूप फायदे असतात. त्याच्यामध्ये फायबर आणि खूप प्रोटीन पदार्थ असतात. आता मोड कसे आणलेले आहे, रात्रभर पाण्यात भिजत ठेवले आणि चाळणीमध्ये ठेवून पाणी काढून थोडा वेळ ठेवले होते, एक दोन तास, आणि त्याला मोड आलेले आहेत. पहा, आता आपण काय करायचं आहे, एका टोपात काढून घ्यायचं आहे आणि छान स्वच्छ खळबळून धुवायचं आहे. धुवायचं याच्यासाठी कारण आपण भिजत ठेवतो त्याच्यामुळे थोडासा वास येतो उग्रट असा, म्हणून छान धुवून घेतल्याने त्याचा वास कमी येतो होतो आणि त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. मसुरा आपल्या शरीरासाठी इतके फायदे आहेत का स्किनचे आजार असतील त्याच्यासाठी सुद्धा मसुरा खूप फायदेशीर आहे आणि आपल्या शरीरात रक्तदाब नियंत्रण करण्यासाठी सुद्धा मसुरा खूप फायदेशीर ठरले जातात. आता एक कांदा घ्यायचा आहे आणि बारीक कापायचा आहे. बारीक कापून घ्यायचा आहे, जास्त मोठा ठेवायचा नाही, आपल्याला फोडणीसाठी द्यायचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी अगदी उत्तम आहे, कारण सकाळच्या पारी झटपट होते ही रेसिपी, अगदी पाच मिनिटात, काही वेळ लागत नाही शिजायला. आता आपल्याला टॅमॅटो घेतलेला आहे, तो पण कापून घेतलेला आहे आणि आलं आणि लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. कढई ठेवलेली आहे तापायला, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि जिरी, मोहरी, कढीपत्ता असं फोडणीला दिलेलं आहे. आता थोडीशी तडतडल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक कापलेला, तो सुद्धा थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल जरा थोडासा झाला पहा असा, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे पटकनी लाल होतो, जास्त वेळ लागत नाही आणि कांद्यालाही त्याची छान चव येते. झालेला आहे आपला परतून कांदा. आता आपण टॅमॅटो आणि पहिले अद्रक लसूणची पेस्ट घालून घेणार आहे, ती सुद्धा छान परतून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट परतल्यानंतर आपल्याला त्याच्यात टॅमॅटोही घालून घ्यायचा आहे. टॅमॅटोसुद्धा छान परतायचा आहे मऊसूत होस तोपर्यंत. मैत्रिणींनो, मोड आलेले कडधान्य प्रोटीनयुक्त असतात आणि मसूर त्याच्यामध्ये छान हेल्दी पदार्थ आहे. कधीही तुम्ही करून खाऊ शकता, रात्रीच्या जेवणात करा, टिफिनला करा, आणि मसुराची डाळ असते त्याच्या आपण पीठ करून आपल्या चेहऱ्याला लावलं तर आपला चेहरा छान नितळ होतो. काही फोडी वगैरे आले असेल ते सुद्धा कमी होतात. खूप सारे मसूर डाळीपासून सुद्धा फायदे आहेत. आता झालेला आहे आपला म टॅमॅटोसुद्धा मऊ. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, घरगुती हळद घातलेली आहे, काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे आणि ही आहे धणा जिरा पावडर आणि गरम मसाला. त्याच्यात बडीशेपची पण पावडर आहे. बडीशेपचा स्वाद खूप येतो त्याच्यामध्ये, म्हणून बडीशेप पावडरसुद्धा थोडी घालायची आहे. आता मसुरा घातलेले आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मोड आलेले मसूर आहे त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. पाच मिनिटात रेसिपी तयार होते. मैत्रिणींनो, घाईमध्ये तुम्हाला जर अशी रेसिपी करायची असली तर ही नक्कीच उपयोगी ठरणार आहे, कारण पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. तुम्हाला याकरता सांगते कारण कडधान्य म्हटलं का वाटतं का खूप वेळ जाणार, पण भिजत घातलेले कडधान्य आणि मोड आलेले कडधान्य शिजायला वेळ लागत नाही. आता पाणी घालून घेतलेलं आहे ग्लासभर, झाकून ठेवायचं आहे आणि वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. पहा छान आता उकळी येते, तोपर्यंत थोडंसं मीठ घालून घेऊ. आधीही घातलेलं आहे आपल्या कांद्याला मीठ, हे लक्षात ठेवून मसाल्याच्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला चवीनुसार. आता परत एकदा आपण वाफ काढून घ्यायची आहे आणि मसुरा आपल्या शिजल्या आहेत. पहा खळखळून उकळी आल्यामुळे पटकन शिजले जातात. आता हलवून आपल्याला बघायचं आहे आपल्या मसुरा शिजल्यात का. पहा छान दाबली जाते आणि पीठ होतंय त्याचं, याचा अर्थ आपल्या मसुरा शिजल्या आहेत. थोडंसं पाणी आटून घेऊ आणि छान वाढून घेऊ. इतकी भन्नाट रेसिपी होते का पटकनीच कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आता कोथिंबीर घातलेली आहे वरून, त्याचासुद्धा स्वाद तेवढाच छान येतो. आता थोडंसं आपण ठेवल्यानंतर गॅसवरती गॅस बंद करायचा आहे आणि थोडं पाणी राहिलं तरीसुद्धा नंतर थंड झाल्यावरती त्याचं पाणी आटतं आणि आपल्याला छान मसुरा लपथपीत अशा खायला मिळतात. तुम्ही ही टिफिनलाही देऊ शकता, घरगुतीही खाऊ शकता घरी. आणि टिफिनला नेल्यावरती तुमच्या नवऱ्याच्या डब्यामध्ये ही भाजी राहणारसुद्धा नाही, कारण दुसरीच खाऊन घेतील. इतकी छान मसुराची भाजी होते मोड आलेल्या. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.